गेल्या काही दिवसांपासून बीडमधल्या खोक्या भोसलेचे वेगवेगळे फोटो पुढे येत आहेत. आता खोक्या भोसले आमदार suresh dhas यांचा जवळचा माणूस असल्याच्या अनेक चर्चा सुरू झाल्यानं बीडचं राजकारण चांगलंच तापलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर धनंजय मुंडेंचा आशीर्वाद असल्याचा आरोप करणाऱ्या धसांचा आशीर्वाद खोक्या भोसलेवर असल्यानं धस अडचणीत सापडलेत. खोक्या भोसलेचे अगोदर दोन व्हिडिओ व्हायरल झाले होते, त्यात तो अमानुषपणे मारहाण करताना दिसतोय. हरिण पकडायला गेलेल्या खोक्यानं दिलीप ढाकणे आणि त्याच्या मुलाला म्हणजेच महेश ढाकणेला जबर मारहाण केली. पण याच गावातल्या सरपंचानं खोक्या भोसलेला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ठोकून काढलं होतं. आता नेमकं घडलं काय होतं, पोलिसांसमोरच का मारण्यात आलं आणि मुळात मारणारे हे सरपंच कोण आहेत ते पाहूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtra bhumi. सुरेश धसांचा कट्टर कार्यकर्ता असलेल्या खोक्या भोसलेची शिरूर पट्ट्यात मोठी दहशत असल्याचं बोललं जातं. कोणालाही मारणं, अरेरावी करणं, धमक्या देणं हे जणू खोक्यासाठी किरकोळ गोष्ट आहे. पण अशी गुंडगिरी करणाऱ्या या खोक्याला बावी गावचे सरपंच Navnath Dhakne यांनी चांगला चोप दिला होता. म्हणजेच प्रकरण असं आहे की साधारण तीन वर्षांआधी Navnath Dhakne यांच्या आत्या बहिणीच्या पतीचं काही दुखत होतं, तेव्हा ते शिरूरमधल्या सरपंचाच्या भावकीतल्या ढाकणे डॉक्टरकडे गेले होते. तिथं तपासणी वगैरे करून त्यांना काही एक्सरे काढायला सांगितलं, पण पुढची ट्रीटमेंट लवकर भेटत नसल्याच्या कारणावरून डॉक्टर आणि सरपंचामध्ये काही वादावादी झाली. त्यातून पेशंटनं पावत्यांचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले. त्यानंतर सतीश भोसलेनं म्हणजेच खोक्यानं त्या पेशंटला कॉल करून धमकावलं. त्यानंतर जामगावला राहणाऱ्या पेशंटनं म्हणजेच नवनाथ ढाकणेच्या आते बहिणीच्या पतीनं सरपंच Navnath ढाकणेंना फोन करून हे प्रकरण सांगितलं. हे प्रकरण आणि धमकीबद्दल माहिती झाल्यावर Navnath Dhakne यांनी खोक्याला फोन केला. त्याला फोन करून सांगितलं की तू ज्यांना कॉल केला ते माझ्या बहिणीचे पती आहे. त्यानंतर खोक्यानं तुझी बहीण म्हणजे माझी बहीण आहे असं सांगून माघार घेतल्याचं सांगितलं. पण थोड्या वेळात पुन्हा त्यानं Navnath Dhakne यांना कॉल करून तू इकडे ये नाहीतर तुला गावातून उचलतो असा धमकीचा कॉल केला. त्यानंतर सरपंचानं तू येऊ नको, मीच तिकडे येतो असं सांगितलं आणि सुरू असलेलं जेवण मध्येच सोडून सरपंच लगेच त्याला भेटायला एकटेच निघाले. त्यांच्या पाठोपाठ भगवान आंधळे नावाच्या गावातलाच एक माणूसही निघाला. त्यानंतर Navnath Dhakne अगोदर त्याच्या घरी गेले, पण तिथे तो नव्हता. त्यानंतर त्यांनी चौकात बोलावलं म्हणून सरपंच चौकात गेले, पण चौकात देखील तो नव्हता. त्यानंतर हॉस्पिटलला बोलावलं, मग सरपंच हॉस्पिटलला गेले, पण तिथेही तो नव्हता. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी त्याचा शोध घेतला गेला, पण खोक्या काही सापडेना. मग शेवटी तो कदाचित पोलीस स्टेशनला असेल असा अंदाज घेऊन सरपंच पोलीस स्टेशनला गेले. तिथे गेल्यावर त्यांनी पाहिलं की खाडे नावाचे अधिकारी, इतर कर्मचारी आणि खोक्या मागच्या साईडच्या कॅबिनमध्ये दारू पीत बसलेले होते. बरोरे नावाचे अधिकारी पीत नव्हते, पण तेही तिथे बसलेले होते. खोक्या दिसताच सरपंच Navnath Dhakne यांनी त्याला मारायला सुरुवात केली. पोलीस मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत होते, पण सरपंचानं त्याला चांगला चोप दिला.
खाडे, बरोरे व इतर पोलिसांनी Navnath Dhakane यांना समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण या अशा माणसासोबत बसून तुम्ही दारू कशी पिता, तेही स्टेशनमध्ये, तुम्ही मध्ये येऊ नका नाहीतर तुमच्या नोकऱ्या खाईल असं म्हणल्यावर पोलीस नरमले. त्यांनी खोक्याला एका रूममध्ये बंद केलं आणि नंतर काही वेळानं सोडून दिलं. आता त्याच गावात दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलाला म्हणजेच महेश ढाकणे यांना मारहाण झाली आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हा सरपंच गावात नव्हते. जर ते गावात असते तर कदाचित वेगळं काहीतरी घडलं असतं असं बोलल्या जात आहे. सरपंच Navnath Dhakane हे बाळासाहेब आजबे यांचे समर्थक असल्याचं दिसतंय. आता या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट्स करून नक्की कळवा.